नमस्कार, कोमल हाऊसवाईफ चॅनल तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल परमदादा आणि साक्षीचा, कारण की त्यांचं बाळ आपल्याला सोडून गेलेलं आहे आणि काही लोक त्यांना अजून पण ट्रोल करताय, अजून पण कमेंट करताय की तुम्ही तुमची जबाबदारी चांगली पार नाही पाडली, तुम्ही त्या बाळाकडे लक्षच नाही दिलं, असं तसं अजून भरपूर कमेंट करताय. त्यांच्या व्हिडिओखाली तुम्ही जर कमेंट पाहिलं तर तुम्ही अक्षरशः तुमच्या डोळ्यातून पाणी येईल, इतके बेकार बेकार कमेंट करताय लोक. नका करू असं, कारण की तुमच्या कमेंटमुळं त्यांना त्रास होतोय आणि होणार. त्यामुळे तुम्हाला शक्य होईल तेवढं चांगल्या कमेंट करा, ह्या गोष्टीतून त्यांना बाहेर निघता येईल अशा कमेंट करा, अशा कमेंट करून त्यांना त्रास देऊ नका. आणि जेव्हा साक्षी प्रेग्नेंट होती 7व्या महिन्यामध्ये, तेव्हाच डॉक्टरांनी तिला सांगितलं होतं की हे बाळ तुम्ही खाली करा. पण परमदादा आणि साक्षी काय बोलले की मग आम्हाला हे बाळ खाली करायचं नाही, कारण की 7व्या महिन्यामध्ये बाळ खूप खूप मोठं झालं होतं आणि तेव्हासुद्धा साक्षीला त्रास झाला असता. पण तेव्हा ते दोघं काय बोलले की आम्ही हे सगळं देवाच्या भरोशावर सोडून देऊ, म्हणून त्यांनी त्या टायमाला बाळ खाली केलं नाही. कारण की डॉक्टर लोकांनी तेव्हाच सांगितलं होतं प्रेग्नन्सीमध्येच की बाळाला हृदयाचा आजार आहे, त्यासाठी ते बोलले नाही, जसं होईल तसं देवाच्या भरोशावर. तेव्हा त्यांनी ती प्रेग्नन्सी तशी ठेवली, कारण त्यांचं फर्स्ट बाळ होतं. तरी पण त्यांनी त्या बाळाला जन्म दिला. मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं तुम्हाला की प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा साक्षीने खूप त्रास सहन केलेला आहे. तर बाळाला जेव्हा जन्म दिला तेव्हा डॉक्टर लोकांनी सांगितलं होतं की बाळाला हृदयाचा त्रास आहे, तुम्ही यांना त्या बाळाला 1 मंथ आंघोळ घालू नका. तर ते त्या बाळाला 1 मंथ आंघोळसुद्धा घालत नव्हते, फक्त टिश्यू पेपरने आणि थोडंसं वल्ल्या कपड्याने त्या बाळाला पुसून काढत होते, जेणेकरून बाळ एकदम स्वच्छ राहील आणि निरोगी राहील. आंघोळ तर त्याला घालू शकतच नव्हते कारण की ते. आणि मग जेव्हा डॉक्टर लोक सांगितले हृदयाचा बाळाला त्रास आहे तर तुम्ही बाळाला जेव्हा दूध पाजता तेव्हा बाळाला पूर्णपणे खांद्यावर घ्यायचं, ज्या टायमाला बाळ ढेकर देईन तेव्हाच तुम्ही बाळाला हातावर घेऊ शकता, तसं हातावर घेऊ पण नका. तर त्या टायमाला ते लोकं तसंच करत होते, पण काही लोकांचे बोटं चालवत होते, तोंड पण चालत होतं, कमेंट पण येत होत्या की तुम्हालाच लेकरू झाले, आम्हाला झालं नाही का, तुम्ही सारखं खांद्यावर घेता. अरे आधी बघा खांद्यावर का घेताय काय नाही, तरच तुम्ही कमेंट करा. त्या टायमालासुद्धा त्या बाळाला, त्यांनी बाळाला आणि त्या बाळाच्या आईबापांनासुद्धा ट्रोल केलं होतं. ते झाल्याच्यानंतर जेव्हा ते रील्स काढायचे, रील्स काढायच्या टायमाला लय लय टाईम लागत नाही किंवा जास्त टाईम तर लागत नाही किंवा अख्खा दिवससुद्धा जात नाही, लय तर लय 5-10 मिनटं जातात रील्स काढायच्या टायमाला. हां, काढत होते साक्षी आणि परमदादा रील्स काढत होते, पण त्या टायमाला त्यांची आई म्हणजेच साक्षीची सासू तेव्हा त्या बाळाला बघत होती. जेव्हा ते रील्स काढायचे तेव्हा परमदादाची आई त्या बाळाकडे लक्ष देत होती, तेव्हा ते बाळ खेळत असताना ते लोकं रील्स काढत होते. आणि जेव्हा तुम्ही ते परमदादाचा व्हिडिओ बघता तेव्हा तुम्हाला समजेल की हा एक बाप कसा रडतोय, कसा त्याच्या वेदना काय आहेत तेव्हा ते रडतात. तर त्यांना प्लीज घाण कमेंट करू नका, होईन तेवढं तुम्ही त्यांना चांगल्या कमेंट करा. तर त्यांना त्या बाळाचा डॉक्टर लोकांनी आधीच सांगितलं होतं की हे बाळ आहे ना तुम्ही ठेवू नका, कारण की हे बाळ आहे ना हेल्दी नाही आहे. डॉक्टर लोकांनी तेव्हा सांगितलं होतं आई हेल्दी नाही आहे ते बाळ, पण याच्यामध्ये साक्षी आणि परमदादाची काही चूक नाही, कारण की ते बाळ पोटात असतानाच हेल्दी नव्हतं.
पोटात असतानाच हेल्दी नव्हतं. त्यांची याच्यामध्ये चूक काही नाही. उलट त्यांनी त्यांच्याच्यानी जेवढं शक्य होईल त्यांनी तेवढी त्या बाळाची काळजी घेतली आहे आणि घेतली पण होती. पण आहे ना, उगाचच काही बोलून तुम्ही काळजी घेत नाही, तुम्ही रील्स काढत होते, असं तसं काहीच बोलू नका. कारण की ज्याचं जळतं त्यालाच कळतं. उगा आपण बोलून आहे ना काही लोक मन दुखवण्यापेक्षा आहे ना, मी तर बोलते चांगलं बोलून तुम्ही त्यांचं मनस्थिती जी आहे ती व्यवस्थित करा. त्यांना ह्या गोष्टीतून बाहेर आणा. कारण की तिचं पण वय लहान होतं, तिचं वय लहानच होतं. पण तिचं वय लहान असताना पण तिने एक बाळाला जन्म दिला. त्या टायमाला जेव्हा तिने जन्म दिला ती त्या टायमाला आई झाली. तिला तिच्या गोष्टी, तिला तिचं जे कर्तव्य आहे तिला ते समजलं होतं. पण तुम्ही एखाद्याला बोलून त्याचे मानसिक संतुलन हलवताय, असं करू नका. आणि त्यांची याच्यामध्ये काहीच चूक नव्हती. एक आईवडिलांना, आईवडील त्याच्या लेकराची पूर्णपणे जिम्मेदारी व्यवस्थित पार पाडतात. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये पण सांगते तुम्हाला. तर प्लीज त्यांना कमेंट करू नका. बाळ जेव्हा गर्भाशयात होता तेव्हाच बाळ अनहेल्दी होतं. तर प्लीज तुम्ही कमेंट करू नका त्यांना. धन्यवाद.